प्रत्येकाच्या घरामधील कॅलेंडर तर बदललेला आहेच. यावर्षी आपलं नशीब आणि आपल्याला आपलं ध्येय साध्य करण्याची प्रेरणा आपल्या प्रत्येकालाच ती ताकद देऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्यवेधी Amit Kumar, motivational speaker, leadership coach, trainer. आपणास 2023 हे नवीन वर्ष आनंददायी, भरभराटीचं, यशदायी आणि ध्येयपूर्तीच्या मार्गावरती मार्गक्रमण करत असताना आरोग्यदायी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, काही सुख काही दुःखांसोबत, काही पूर्ण आणि काही अपूर्ण स्वप्नांसोबत आपण 2022 या वर्षाला निरोप दिला आणि 2023 या वर्षात आजपर्यंतच्या प्रवासामध्ये जे आपण मिळवलं त्यापेक्षा अधिकचं काही मिळवायचं आहे, जे आजपर्यंत मिळवलं नाही ते आपल्याला मिळवायचं आहे आणि त्यासाठी आपण एक डेडिकेशन वर्क आपण करतोय. आपण एक जबरदस्त असं काम करण्याचा प्रयत्न करतोय की ज्या माध्यमामधून आपल्या प्रत्येकालाच नक्कीच एक प्रेरणा, नक्कीच एक ऊर्जा, नक्कीच एक उत्साह या व्हिडिओच्या माध्यमामधून मिळेल. मला सुद्धा ही सगळी माहिती मी वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळे सेमिनार्स मी ज्यावेळेस अटेंड करतो, ज्यावेळेस मी तिथं जातो, त्यावेळेस मला या गोष्टी समजतात की आपल्याला आपल्या यशाचा, ध्येयाचा पाठलाग करत असताना काही गोष्टींमध्ये बदल करावा लागतो, काही विचारांमध्ये, काही समजुतीमध्ये, काही सवयींमध्ये, आणि त्यावेळेस आपण आपल्या ध्येयाला नक्कीच मिळवू शकतो. हो मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुद्धा असाच एक माझ्यासहित प्रत्येकालाच एक मार्गदर्शक आणि प्रेरणादायी नक्कीच राहील. हो मित्रांनो, 2023 या वर्षामध्ये आपण मार्गक्रमण करत असताना ध्येयाच्या दिशेने आपण जबरदस्त वाटचाल करतोय आणि या वाटचालीमध्ये आपल्याला महत्त्वाचा जो आजचा पहिला मी टूल तुम्हाला तुमच्याशी शेअर करतोय तो असा आहे की आपण कोणत्या मित्रांसोबत, कोणत्या ग्रुप, कोणत्या सहकाऱ्यांसोबत आपण आपला दिवस व्यतीत करतोय. हो मित्रांनो, which company you keep this year. हो, आपण अशा 10 लोकांचा ॲव्हरेज असतो की ज्यांच्यासोबत आपण बसतो, उठतो आणि आपल्या जीवनामधील आपल्या दररोजचा काही वेळ नक्कीच आपण त्यांच्यासोबत घालवतो. हो मित्रांनो, माझा या गोष्टीवरती ठाम विश्वास आहे. I am always believe that की आपण यशस्वी व्यक्तिमत्वांसोबत राहिलो, आपण एखाद्या धनवान व्यक्तीसोबत राहिलो, आपण एखाद्या समृद्ध जीवन जगणाऱ्या व्यक्तींसोबत राहिलो, आपण एखाद्या प्रगल्भ विचाराच्या व्यक्तिमत्वासोबत राहिलो, आपण एका चांगल्या वर्तणूक करणाऱ्या व्यक्तीच्या सहवासात राहिलो तर नक्कीच आपलं सुद्धा व्यक्तिमत्व अशाच पद्धतीने तयार होऊ शकतं. हो मित्रांनो, you are the product of your association असं म्हणतात की तांदूळ, हो हो, आपला तांदूळ जर कुंकुमासोबत जर मिसळला गेला तर कोणत्या व्यक्तीच्या कपाळावरती बसू शकतो, पण तोच तांदूळ जर डाळीसोबत राहिला तर त्याची खिचडी बनवून राहावी लागते. याचाच अर्थ असा आहे की आपण कोण आहोत याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपण कोणाच्या संगतीत राहतात. हो मित्रांनो, आणि याच बाबत मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. एक ऐतिहासकालीन आपल्या प्रत्येकालाच ही माहिती आहे, तीच मी आज तुमच्यासमोर एका नव्या रूपात ठेवतो. आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की भगवान श्रीराम यांची माता, बायोलॉजिकल माता कैकेयी स्वतःच्या मुलापेक्षा, म्हणजे त्यांचा स्वतःचा मुलगा भरत, त्याच्यापेक्षा प्रभू श्रीरामावरती भरपूर प्रेम करत होत्या. पण एके रात्री असं काही झालं की त्यांची दासी मंथराने माता कैकेयीच्या मनामध्ये असं काही सांगितलं, कानामध्ये असे कोणते शब्द उच्चारले की त्यामुळे माता कैकेयीला प्रभू श्रीराम हे अचानकपणे स्वतःच्या पुत्र भरतचे शत्रू वाटायला सुरू झाले. आणि याचा परिणाम असा झाला की माता कैकेयीने प्रभू श्रीरामांना 14 वर्ष वनवासात पाठवले. मित्रांनो, माता कैकेयी शेवटपर्यंत हाच विचार करत राहिल्या की माझ्यामुळं माझ्या प्रभू, माझ्या मुलगा श्रीरामाला वनवासात जावं लागलं. पण खरं पाहिलं तर दासी मंथरानेच प्रभू श्रीरामांना वनवासात पाठवलं होतं. म्हणून या गोष्टीचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आपण कोणत्या व्यक्तीच्या सहवास आहोत, कोणत्या व्यक्तीच्या संपर्कात आहोत हे नक्कीच आपल्याला आत्ता या क्षणापासून तपासता आलं पाहिजे. आपण आपल्या जीवनाचा, आपण आपल्या ध्येयाचा मार्गक्रमण करत असताना आपण कोणत्या व्यक्तीकडून आपल्या यशासाठी, आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना कोणत्या व्यक्तीकडून आपण मार्गदर्शन घेतोय, सल्ला घेतोय आणि त्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामधल्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती आपण आपला प्रवास सुरू करतोय. हो मित्रांनो, आपल्या आजूबाजूला सकारात्मक, यशस्वी, चांगला विचार वर्तणूक करणाऱ्या माणसांच्या सहवासामध्ये आपण राहिलं पाहिजे आणि त्याच माध्यमामधून आपण आपल्या जीवनामध्ये हवं असणारं प्रत्येक यश आपण 2023 मध्ये नक्कीच साध्य करू. हा विश्वास, हा आशादाय मी व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार. Thank you very much.